स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
संत श्री रंगनाथ महाराज परभणीकर पुण्यतिथीनिमित्त भव्य सोहळा. माजी आमदार विजय भांबळे यांनी खेळली फुगडी. सात दिवस चालणार भक्तिमय सोहळा. आकर्षक शोभायात्रा आणि गोल रिंगणाने लक्ष वेधलंय. जिंतूर येथील संत श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी पुण्यतिथी सोहळानिमित्त भव्य शोभायात्रा काढून गोल रिंगण करून पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आलाय. दरम्यान ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ आणि रात्री कीर्तन महोत्सवाचं देखील आयोजन आचार्य महेश महाराज जिंतूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आर्यवैश्य कोमटी या समाजाकडून आयोजन करण्यात आलंय. ब्रह्मीभूत वेदांत केसरी वारकरी संप्रदायामधील परभणीकर गुरुजी नावाने सुप्रसिद्ध श्री रंगनाथ महाराज यांची चोपन्नवी पुण्यतिथी महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा यांच्या आवाहनानुसार राज्यभरात साजरी होत असते. त्या अनुषंगानेच जिंतूर येथे पुण्यतिथी सोहळा उत्साहात साजरा होतोय. आजपासून या सोहळ्याला सुरुवात झाली आहे. आचार्य महेश महाराज जिंतूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा सात दिवस चालणार आहे. सकाळी ज्ञानेश्वर पारायण, हरिपाठ भजन, पूजन आणि रात्री कीर्तन महोत्सव होतोय. दरवर्षी उत्सवाच्या निमित्त राज्यभर कार्यक्रम होत असतात. तसेच या आकर्षक सोहळ्यास त्या काळी ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत कशी चालवली याचे प्रत्यक्षात लहान मुलांनी प्रात्यक्षिक करून सर्वांचेच लक्ष वेधले. या रथ चालवण्याचे पण प्रात्यक्षिक करून दाखवले. या पुण्यतिथीनिमित्त सुरू असलेल्या सोहळ्यात माजी आमदार विजय भांबळे यांनी हजेरी लावत आनंदाने फुगडी खेळत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. श्री नगरेश्वर मंदिरात पुष्पांजली वाहून भजन पूजन करण्यात आलंय. या शोभायात्रेत हिंगोलीच्या वारकरी शिक्षण संस्थेच्या बालविद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. स्वदेशी न्यूजसाठी प्रतिनिधी गुणरत्न वाकोडे, जिंतूर.
गुरुवर्य रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या चोपन्नव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं नगर जिंतूर येथील सर्व आर्यवैश्य समाज बांधवांच्या वतीनं भव्य दिव्य अशी शोभायात्रा निघालेली आहे. आजपासून सात दिवस सप्ताह कीर्तन, ज्ञानेश्वरी पारायण हा चालू झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अत्यंत उत्साहात सोहळा साजरा होत आहे. सर्व भाविक त्याच्यात सामील झालेले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या स्वदेशी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका.